श्री गुरुदेव दत्त. तुम्ही कधी विचार केला आहे का, केवळ एका नामाच्या स्मरणाने मनुष्याला भवसागर पार करता येतो? संत तुकाराम महाराज, भगवद्गीता आणि दत्त संप्रदाय सगळीकडे एकच गुपित सांगितलं जातं, नामस्मरण. पण नामस्मरण म्हणजे नेमकं काय? ते इतकं प्रभावी का आहे? आणि सर्व संतांनी नामस्मरणालाच का दिला आहे अंतिम उपाय? आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नामस्मरणाचा खरा अर्थ, त्याचा महिमा आणि जीवन बदलून टाकणारे फायदे. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण करणे म्हणजे आपल्या दत्तप्रभूंचे नाव घेताच स्मरणही झाले पाहिजे, म्हणजेच नामस्मरण. किंवा जिभेवर नाम घेत राहणे व मनामध्ये स्मरण करणे, दत्तगुरूंचे लीलाचिंतन करणे. नामस्मरण हे अक्षरब्रह्म आहे. जसं की दत्त दत्त नामाचा महिमा, भवसिंधू हा पार कराया अवतरली करुणा. नामस्मरण म्हणजे भवसिंधू पार करून आपण पैल तीरावर पोहोचणं म्हणजे नामस्मरण. तुका म्हणे नामस्मरण हेच ईश्वराचे अधिष्ठान. तुकाराम महाराज म्हणतात, नामस्मरण म्हणजे ईश्वराचे नाम घेणे, म्हणजे त्यांची आठवण ठेवणे. प्रत्येक कर्म करताना त्यांची आठवण ठेवून करणे, कर्म सोडून नये. हे एकदा लक्षात घेतले म्हणजे तुकोबांचा भक्तिधर्म कसा व्यापक आहे हे समजून येते. ईश्वराचे अधिष्ठान म्हणजेच नामस्मरण. तुकाराम महाराज सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामस्मरण म्हणजे अगाध पुण्य. तुकाराम महाराज म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरी हरी हे एक नामस्मरण आहे आणि हे नामस्मरण मुखामध्ये निरंतर घ्या आणि पुण्याची गणना कोण करी, तर नामजापकासारखा पुण्यवान कोणीही नाही. महात्मा श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, कलियुग केवल नाम आधारा, सुमीर सुमीर नर उतरही पारा, नाम लेत बहु सिंधू सुखाई. कलियुगामध्ये अन्य कर्मयोग, ज्ञान या सर्वाहून श्रेष्ठ आहे नामस्मरण. या घोर कलियुगामध्ये ज्याच्याशिवाय कोणीही तरू शकत नाही व तारू शकत नाही म्हणजेच नामस्मरण.
नामस्मरण म्हणजे कलियुगातून तरणं आहे. यामध्ये काही नामस्मरण म्हणजेच शब्द ब्रह्म, नामस्मरण अक्षर ब्रह्म आहे. दत्त संप्रदायातील नामस्मरण आहे श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि दत्त दत्त दत्त. त्याबरोबर वारकरी संप्रदायातील म्हणजे वैष्णव संप्रदायातील नामस्मरण आहे राम, कृष्ण, हरी, विठ्ठल, राधा, रामकृष्ण हरी अशा मंत्रा जप वैष्णव संप्रदायामध्ये केला जातो. त्याबरोबर शैव संप्रदायामध्ये कुठल्या मंत्रा जप केला जातो ते म्हणजे ओम नमः शिवाय, सांब सदाशिव. भगवंताच्या नामाचं नित्य स्मरण करत राहणे म्हणजे नामस्मरण. हे देवांशी थेट संबंध जोडते आणि भक्ताच्या मनात नम्रता, कृपा व भक्तीची भावना निर्माण करते. नामस्मरण हे ध्यानाचे एक रूप आहे आणि ते मनाला शांत करण्यास मदत करते. नामस्मरणाचा अर्थ आणि उद्देश. देवांचे नाम घेणे. नामस्मरण म्हणजे भगवंताचे, आपल्या इष्ट देवतेचे नाम सतत मनात किंवा जिभेवर घेणे. सर्वव्यापी जाणीव. हे केवळ नाव घेणे नसून ते नाव ज्या गोष्टीचे प्रतीक आहे त्या ईश्वराच्या सत्तेनेच हे जग चालते ही जाणीव सतत मनात ठेवणे होय. भक्ती आणि शरणागती. नामस्मरणाने भक्ताच्या मनात ईश्वराची कृपा, शक्ती आणि व्यापकता यावर विश्वास निर्माण होतो, ज्यामुळे मनात नम्रता आणि शरणागती येते. मनशांती. सतत नामस्मरण केल्याने विचार एकाग्र येतात आणि मन शांत व एकाग्र होते. नामस्मरणाचे फायदे. दुःखातून मुक्ती. नामस्मरणाच्या थेंबांनी जीवनातील दुःखाचा दगड फुटून जातो असं संत तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे ज्याप्रमाणे थेंब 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 दगडावर जर पडला तर दगडाला खड्डा पडतो, छिद्र पडतो, दगड फुटून जातो. त्याचप्रमाणे एक एक नाम, आपण एक एक नाम घेताना ते असं आपल्या प्रारब्धावरती कार्य करतं की आपलं दुःखित प्रारब्ध, आपलं पाप सर्व ते नष्ट करून टाकतं.
अहंकार कमी होतो. भक्तांमध्ये नम्रता आणि शरणागतीची भावना निर्माण होऊन अहंकार कमी होतो असेही मानले जाते. सोपा मार्ग. भगवंत प्राप्तीसाठी नामस्मरण हा सर्वात सोपा मार्ग आहे असे अनेक संत सांगतात. कारण नामस्मरण का सोपं आहे? कारण नामस्मरण एकच आहे, श्री गुरुदेव दत्त. आपल्याला तेच परत परत जपायचं आहे. आपल्याला कुठलं स्तोत्र करायचं नाही, कुठला मंत्र जपायचं नाही किंवा इतर आसन लावून बसायचं नाही. नामस्मरण का सोपं आहे? कारण सर्व शास्त्र, सर्व वेद, सर्व व्याकरण, सर्व पुराण, सर्व स्तोत्र, सर्व मंत्र, सर्व श्लोक या सर्वांचं सार भगवंतानी एका श्री गुरुदेव दत्त ह्या नामामध्ये एकाग्र करून ठेवले. पहा, किती मोठी कृपा केली भगवंतानं. आणि त्यानंतर एक सूट दिली आहे की तुम्ही नामस्मरण कधीही, कुठेही, कधीही करू शकता. बघा, भगवंताने किती अगाध कृपा केली. नामस्मरण कधी करा, नाम कधीही घ्या आणि त्यावरून इतकं महान पुण्य, इतकी महान कृपा. त्यामुळे नामस्मरण हा सोपा मार्ग आहे. थोडक्यात नामस्मरण म्हणजे भगवंताच्या स्मरणात राहणे, त्यांच्या नावाला आपल्या जीवनात अविभाज्य भाग बनवणे. यामुळे भक्ताच्या मनात भक्तीची भावना वाढते आणि त्याला शांती व समाधान लाभते. त्यामुळं नामस्मरण जास्तीत जास्त आपण सर्वांनी केलं पाहिजे. नामस्मरण करून आपल्या दत्तगुरूंचं अनन्य चिंतन करूया. दत्तगुरूंच्या या दत्त भक्तिमय प्रवासात सामील व्हा. आपल्या यूट्यूब चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा व दररोज दत्तप्रभूंना नमस्कार करून आंघोळीनंतर काही वेळ तरी नामस्मरण करा. कमीत कमी.